हृदयाजवळ बाळगलेली स्वप्न पूर्ण करताना काट्यांनी भरलेली वाट चालावी लागते. एक अनवट वाट. सुखदुःखांच्या या अनवट वाटेवरती प्रवास करताना भावनामय होऊन अशक्य होऊन जातं. त्यासाठी मनाने कठोर असणं गरजेचं ठरतं. स्वप्न साकार होणं ही खूपच पुढची पायरी, पण या वाटेवरून जीवन प्रवास करणं म्हणजे अनेक आव्हानांना सामोरं जाणं असतं. तर नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आजचा हा आपल्या वीकेंडचा व्लॉग आहे, व्हिडिओ आहे. तर सकाळी चहापासूनच खरी तर सुरुवात होते आपल्या सगळ्यांचीच. आणि आज वीकेंड आहे तर म्हटलं केसांना छान अशी मेहंदी लावून घ्यावी, कारण बरेच दिवस 2 महिने झाले मी मेहंदी लावलेली नव्हती. त्याच्यामुळे आता रात्री भिजत घातली होती आणि आता सकाळी लावून घेते.
गेल्या 3 वर्षांपासून मी ही मेहंदी वापरत आहे माझ्या केसांसाठी. खूपच अशी ऑर्गॅनिक आहे आणि आयुर्वेदिक आहे आणि नैसर्गिक आहे मुळातच. त्याच्यामुळे केसांना काही दुष्परिणाम होत नाहीत आणि सगळं काही याच्यामध्ये ॲड आहे. ज्या सगळ्या वनस्पती असतात ना, तर त्या सगळ्या ॲड आहेत. त्याच्यामुळे काहीही याच्यामध्ये मिक्स करायची वगैरे गरज तर अजिबातच नाही आहे. आणि वर्षभर मला हे पॅकेट आरामात पुरतं. या अर्ध्या किलोच्या पॅकेटमध्ये असे छोटे छोटे पॅकेट मेहंदीचे येतात, तर त्याच्यामुळे ते वापरायला वगैरे किंवा घ्यायला वगैरे खूप इझी असतात. म्हणजे जेणेकरून मेहंदी अशी वाया जात नाही किंवा प्रवासात कुठेही आपण कोणाकडे जात असू राहायला किंवा कुठे बाहेर गावी तरीसुद्धा हे कॅरी करायला खूप बरं असतं. आणि ही मेहंदी मी माझ्या मैत्रिणीकडून मागवते दरवेळेस. तिचं ऑनलाईन सेलिंगचं बिझनेस आहे आणि तिचा नंबर वगैरे मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर ती सगळं काही सेल करते, म्हणजे प्रॉडक्ट्स सेल करते, साड्या, ड्रेसेस, म्हणजे सगळे प्रॉडक्ट्स असतात, जे काही मटेरियल्स असतात, तर ते सगळं काही ती सेल करते. आणि मला जे काही हवं असतं ते मी जास्तीत जास्त तिच्याकडूनच मागवते.
तर अशा पद्धतीने आता मेहंदी लावायला मी बसलेली आहे. एका बाजूला तुम्ही पाहू शकत असाल छान असा पाऊस पडतो आहे आणि सगळं काही आज आरामात अगदी चाललेलं आहे. म्हणजे घाईघाई करत नाही आहे मी, म्हणजे कामांना एवढा पण उशीर होत नाही आहे, पण सगळं निवांत अगदी सुरू आहे. तर म्हटलं आज आपण आपल्या केसांना छान अशी मेहंदी लावून घेऊया. खरं तर लहानपणी 10वीत असतानाच माझे केस सफेद व्हायला सुरुवात झालेली होती, पण कसं आहे आता हल्ली लवकरच केस सफेद व्हायला लागलेले आहेत आपल्या सगळ्यांचे, आणि मग त्याची व्यवस्थित काळजी घेणंसुद्धा जरुरी असतं. मग कधी महिन्यातून एकदा, कधी 2 महिन्यातून एकदा असं मी मेहंदी लावते.
दरवेळी मी जेव्हा मेहंदी लावते ना तर त्यावेळेस अर्धा तास किंवा कधीकधी 1 तास मेहंदी केसांवर ठेवते आणि नंतर मग कोमट पाण्याने धुवून टाकते, कारण त्यावेळेस मी शॅम्पूचा वापर करत नाही आणि नसतोच करायचा, कारण मेहंदीचा जे काही रंग येणार असतो ना आपल्या केसांना किंवा मेहंदीचे जे काही गुण आपल्या केसांमध्ये उतरणार असतात ना तर ते उतरत नाहीत. तर सौम्य पाण्याने धुवून नंतर मग दुसऱ्या दिवशी आपण शॅम्पूने धुतले तरी चालतात. आणि मग आदल्या दिवशी छान असं केसांना तेल वगैरे लावून मग दुसऱ्या दिवशी धुतले की चांगलं केसांचं आरोग्य देखील सुदृढ असं बनतं. तर हे पहा, आता बाल्कनीमध्ये कचरा काढायला गेलेले आहे आणि हे फुलपाखरू छान असं इथे भिंतीवर बसलेलं दिसलं. तर असे बरेच असे फुलपाखरू आमच्या इथे येत असतात, चिमण्या येत असतात, बऱ्याच प्रकारचे असे पक्षी येत असतात, तर खूप छान असं वाटतं. तर आता मेहंदी मी धुवून टाकलेली आहे, अर्धा तासच ठेवलेली आहे, कारण कसं आहे आता वातावरण थंड झालेलं आहे आणि मला जास्तीत जास्त थंड असेल ना तर मग थोडं त्रास होतो शरीराला आणि म्हणूनच मी थोडं कमीच ठेवते मेहंदी वगैरे, कारण मग डोकं वगैरे दुखू शकतं, कधी ताप वगैरे भरू शकतो. म्हणून आपल्या आरोग्यासाठी जे काही महत्त्वाचं असतं, आपले अनुभव आपल्याला जे काही सांगतात तर ते आपण त्यातून काही ना काही शिकायला हवंच. म्हणजे आपली काळजी आपण स्वतःच घेतलेली कधीही बरं असतं. तर आता वॉशिंग मशीन वगैरे लावून झालेली आहे, कपडे धुवून झालेले आहेत, आता कपडे वाळत घालते आहे. थोडंसं असं कोरडं वातावरण वाटायला लागलं की असं वाटतं अरे वा की छान असं वातावरण झालेलं आहे आणि आता कपडे छान असे वाळून वगैरे निघतील. पण काही वेळाने हे पहा किती आभाळ असं भरून येतं आणि मग पुन्हा पावसाची सुरुवात होते. तर आता श्रावण महिना सुरू आहे, हे तर होणारच, निसर्गाचे रंग हे बदलतच असतात, आपण देखील त्यानुसार स्वतःला बदलायला लागतंच. तर आता केस वाळवून घेत आहे नैसर्गिक हवेवर. जास्तीत जास्त नैसर्गिक हवेवर आपण आपले केस वाळवून घ्यायचे असतात, जेणेकरून केसांचं आरोग्य देखील सुदृढ असं राहतं आणि जास्त करून ओले असे टॉवेलमध्ये बांधून केस असे ठेवायचे नाहीत. तर आता मी तयार झालेले आहे आणि आज आम्हाला जायचं आहे वास्तुशांतीला आमच्या शेजारीच, तर म्हणूनच जरा लवकरच तयार झाले आहे. आणि आता बाल्कनीमध्ये नवीन झाडंसुद्धा आलेली आहेत आपल्या, तर सगळ्यांना पाणी वगैरे घालून घेते आहे, कारण कसं आहे पावसाचं वातावरण आहे आणि पावसाचं पाणी थोडंफार मिळतंच आपल्या झाडांना, तर म्हणूनच थोडं एक दिवस सोडून वगैरे मी पाणी घालते, कारण जास्तीचं पाणी मिळालं तरी ते सुद्धा अपायकारक असतं आपल्या रोपांसाठी.
पण कसं काळजी घेणं महत्त्वाचं असतं. पाऊस पडतोय म्हणून आपण दुर्लक्ष करायचं हे चांगलं नसतं. तर माझं लक्ष असतंच झाडांकडे, कारण त्यांच्याजवळ गेल्याशिवाय माझा दिवस तर सुरू होतच नाही. तर आज स्प्रे वगैरे सगळं करून घेतलेलं आहे झाडांचं. आणि आठवड्यातून एकदा कसं काय कटिंग असेल, काही पिवळी पानं झाली असतील तर ते काढून टाकणं वगैरे हे काम देखील माझं आठवड्यातून एकदा म्हणजे वीकेंडला वगैरे असतं. तर गोकर्णाचं एक छान असं फूल आलेलं उमललेलं दिसलं मला झाडावर, आपल्या वेलींवर, तर ते घेतलेलं आहे. आणि आज महादेवांच्या इथे मी पिंडीवर ते ठेवलेलं आहे. तर आता नैवेद्य वगैरे दाखवून झालेलं आहे, पूजा करून झालेली आहे आपली सुंदर अशी. निसर्गाच्या कुशीमध्ये राहताना, शांतपणे जीवन जगत असताना बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात, बरेच अनुभव पाठीशी येतात. तर त्यातूनच माझं आयुष्य मी हळूहळू जगत आहे, बरंच काही शिकत आहे, आपलं आध्यात्मिक जीवनसुद्धा छान असं जगत आहे. कारण अध्यात्म आपल्याला कठोर काळातही, संकटांच्या काळातही आत्मबळ देतं, नव्याने अशी शक्ती प्रदान करतं, जेणेकरून आपण खंबीर बनतो आणि खंबीरपणे आपली वाटचाल करतो. तर पूजा करून झालेली आहे आता आणि त्यानंतर मग वास्तुशांतीसाठी आम्ही चाललेलो आहोत. खरं तर पूजेला त्यांच्या जरा उशीरच झाला, पण ठीक आहे, पूजेच्या वेळेस हे सगळं असतंच.
सूर्यकोटि समप्रभः निर्विघ्नं कुरु मे देव सर्वमहागणपतये स्वाहा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभः निर्विघ्नं कुरु मे देव सर्वमहागणपतये स्वाहा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभः निर्विघ्नं कुरु मे देव महागणपतये स्वाहा. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् स्वाहा. एकदंताय विद्महे.
तर पूजेला जिथे आता गेलो होतो ना आम्ही, त्यांनी ओटीमध्ये ही प्लेट आम्हाला दिलेली आहे. तर पाहू शकता किती छान आहे. म्हणजे ही अशी प्लेट मला पाहिजेच होती. आणि केळीच्या पानाचं डिझाईन आहे हिला, त्याच्यामुळे, आणि स्टीलची आहे, त्याच्यामुळे वापरण्यासाठी खूप छान अशी आहे.
तर जेवून वगैरे घरी येईपर्यंत दुपार झाली अगदी, म्हणजे संध्याकाळ <laughs> व्हायलाच आलेली आहे. तर म्हटलं आता काम करायला बसूया आपण. आणि आज काही झोपायचा वगैरे आराम करायचा विचार नव्हता, म्हटलं रात्री एकदाच झोपेन. आणि खूप सुंदर असा दिवस आजचा गेलेला आहे. तर हे जे आमचं TV आहे ना, तर त्यालाच मॉनिटर म्हणून आम्ही यूज करतो. तर तिथे माझं काही ना काही काम असतंच, कधी लिखाणाचं असतं, कधी आपल्या व्हिडिओचं एडिटिंग असतं, काही ना काही सुरूच असतं. तर ते गरजेचं असतं. आणि म्हणून मग आता म्हटलं दुपारीच बसूया आपण, म्हणजे संध्याकाळी मग इतर गोष्टींसाठी, नित्यसेवेसाठी वेळ आपल्याला काढता येईल. तर मग अशा पद्धतीने आजचा दिवस, हा वीकेंडचा दिवससुद्धा खूप छान असा शांतपणे असा व्यतीत झालेला आहे. आणि दुपारपासून बाहेर पावसाची रिपरिपसुद्धा सुरू झालेली आहे. सकाळी असं वाटलेलं की आज तर छान असं ऊन देखील पडेल आपल्याकडे, पण ऊन तर जरासं पडलं आणि त्यानंतर हे पाहू शकता दुपारपासून पावसाने काय गोंधळ पहा सुरू केलेला आहे. आणि त्यात आमच्या विंगमध्ये पूजेचं सगळं सुरू होतं शेजाऱ्यांचं, तर पाहुण्यांची ये जा वगैरे सगळं काही, मग गोंधळच उडतो लोकांचा, नाही का. मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल ना आपल्या चॅनलला तर नक्की करा ही विनंती. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.